बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अजित पवार आणि महिला I P S अधिकारी पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा यांचा कॉल सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. ज्या कार्यकर्त्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना कॉलवर "तुम्हारी इतनी हिम्मत, मैं ॲक्शन लूंगा" असे म्हणाले होते, त्या कार्यकर्त्यासह ग्रामस्थ अडचणीत आले आहे. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी बाबा जगताप, नितीन माळी, संतोष आपरे, अण्णा दाने यांच्यासह पंधरा ते वीस ग्रामस्थांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी तक्रार दिली होती. अजितदादा आणि महिला पोलीस अधिकाऱ्यांचा video call viral. Ajit Pawar महिला I P S अधिकारी करमाळा तालुक्यात अंजना कृष्णा यांचा व्हॉइस कॉल आणि व्हिडिओ कॉल सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अजित पवारांच्या संवादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि प्रसिद्धी माध्यमांना हे वृत्त झळकवल्यानंतर संबंधित गावातील शेतकरी आणि फोन लावणाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक एक मिनिट जरा जरा. नहीं नहीं, nine double four seven two six double seven five eight ना?
सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double seven five eight, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir. Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको
नाही, त्यांनी घेतला नंबर, ते करतील तुम्ही.
आपको कॉल.
करमाळा तालुक्याच्या प्रोफेशनल डीवायएसपी अंजली कृष्णा या I P S अधिकारी बेकायदेशीर मुरुम उपशावरती कारवाई करत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी फोन करून कारवाई थांबवण्याचे आदेश दिले होते. मी राज्याच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतोय, अशा प्रकारामुळं पोलिसांचं मनोधैर्य खचण्याची शक्यता आहे. आपण सर्व मंत्री महोदयांना अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना द्याव्यात. बेकायदेशीर कामामध्ये मंत्री महोदयांनी लक्ष घालू नये. यामुळं जे चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं सुद्धा, पोलीस अधिकाऱ्यांचं मनोधैर्य खचतं. देवेंद्रजी, आपण एक उद्विग्न काम करणारा आणि प्रखरपणे काम करणारा मुख्यमंत्री म्हणून जनता आपल्याकडे पाहते. आपण अशा सर्व मंत्र्यांना चाप लावा आणि त्यांना पोलिसांचं मनोधैर्य खचू देऊ नका, कारण पोलीस हाच समाजातला एक चांगला मोठा दुवा आहे. मी पोलीस भावांनाही आपल्या माध्यमातून विनंती करतोय की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही क- योग्य कारवाई करत असाल त्या ठिकाणी कोण राजकारणी जर तुमच्यावरती दबाव टाकत अस- असाल तर आम्ही सर्व जनता तुमच्या सोबत आहोत. चुकीच्या अ, अ, कामाविरुद्ध आपण नक्की कारवाई करावी अशी नम्र विनंती करतो.